नराधमाला फाशी द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या समस्त महिला आघाडीकडून अलिबागमध्ये आंदोलन. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराने महाराष्ट्र हादरला आहे. तीन ते चार वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील स्वच्छतागृहातील स्वच्छता कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली. त्या घटनेचा तीव्र निषेध करत दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय अलिबाग येथे आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथे लहान मुलींवर अत्याचार झाला. अलिबाग तालुक्यातील समस्त महिला आघाडीकडून त्याबाबत आम्ही आपणास निवेदन देत आहोत की सदर प्रकारातील गुन्हेगारास कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून असे प्रकार पुन्हा पुन्हा होणार नाहीत व असे प्रकार करू पाहणाऱ्या नराधमास दहशत बसेल. तरी कृपया वरील प्रकारातील गुन्हेगारास कठोरात कठोर सजा देण्यात यावी, असे निवेदन जिल्हा अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, तालुका प्रमुख शंकर गुरव, उपजिल्हा संघटक अजित पाटील, विभाग प्रमुख गिरीश शेळके, प्रवक्ते धनंजय गुरव, महिला आघाडी विधानसभा संघटिका तनुजा पेरेकर, तालुका संघटिका स्नेहल देवळेकर, उपतालुका संघटिका वंदना पाटील, मापगाव विभाग संघटिका निवेदिता गावंड, उपविभाग संघटिका तृप्ती जावकर आदी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.